सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सियावर रामचंद्र की जय. पवनसुत हनुमान की जय.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
शिर्डी शहरात सालाबादप्रमाणे होत असलेल्या श्रीरामनवमी उत्सवानिमित्त श्रीरामनवमी उत्सव समिती आयोजित पालखी स्वागत कमिटीची हॉटेल SK palace येथे बैठक संपन्न झाली. यावेळी साईंच्या नगरीत येणाऱ्या पालख्यांचं सर्व नियोजन करून जबाबदारी वाटप करण्यात आली आहे. तर यावर्षी 1 लाख साईभक्त पदयात्रींना पवित्र गंध लावून स्वागत करण्याचं ठरविण्यात आलं आहे. शिर्डीतील प्रत्येक घरात किमान 5 साई भक्तांना भोजनास निमंत्रित करून साई सेवा करून ऋणानुबंध निर्माण करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय. गावातील महिला भगिनी देखील पालख्यांचं औक्षण करणार असून साई सेवेच्या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी पालखी उत्सव कमिटीच्या वतीनं करण्यात आलंय.
शिर्डीमध्ये रामनवमी उत्सव अतिशय जोरात साजरा केला जातो, भव्य दिव्य प्रकारे साजरा केला जातो. अतिशय मोठ्या प्रमाणात हा होणारा उत्सव जो आहे याच्यामध्ये आमच्याकडे पालखींच्या स्वागताची जबाबदारी देण्यात आलेली आहे. या उत्सव कमिटीमध्ये आम्ही सर्व शिर्डीकर आहोत, सर्व तरुण आहोत. येणाऱ्या साई भक्तांचं स्वागत करायला मिळणं हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आम्ही मागच्या वर्षी देखील साई भक्तांचं या ठिकाणी स्वागत केलं, पालख्यांचं स्वागत केलं. साई भक्तांनी अतिशय आनंदाने भारावून या ठिकाणी आमचं जे स्वागत आहे ते स्वीकारलं. आणि मला सांगायला आनंद वाटतो की मागील वर्षी जवळजवळ 50,000 साई भक्त पदयात्रींना आम्ही या ठिकाणी अष्टगंध जो आहे तो लावला आणि त्यांनी साई भक्त या ठिकाणी पदयात्री अतिशय सुखावून गेले. या वर्षी देखील आम्ही सर्व पालख्यांचं स्वागत तर करणारच आहोत, परंतु येणाऱ्या पदयात्रींना जवळजवळ 1 लाख साई भक्तांना आम्ही या ठिकाणी गंध लावून त्यांच्या शिर्डीच्या पवित्र नगरीमध्ये रामनवमीच्या उत्सवानिमित्त त्यांचं आम्ही स्वागत करणार आहोत. दुसरी या ठिकाणी संकल्पना आजच्या बैठकीमध्ये आमची अशी झालेली आहे की या ठिकाणी येणारा साई भक्त हा आम्ही साईंच्या स्वरूपामध्ये बघत असतो. तर येणाऱ्या साई भक्ताला या ठिकाणी आपल्या घरामध्ये 5 किमान साई भक्तांना शिर्डीकरांनी बोलून त्यांना भोजन द्यावं व त्यांचं आदरातिथ्य करावा, जेणेकरून साई भक्त व शिर्डी ग्रामस्थ यांच्यामधला जो ऋणानुबंध आहे तो पारंपरिक आहे, तो कायम यापुढे टिकावा. यासाठी आम्ही ही एक वेगळ्या प्रकारची संकल्पना किंवा या ठिकाणी नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. ज्यांना कोणाला शिर्डी ग्रामस्थांना या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी या ठिकाणी पालखी स्वागत कमिटीचं जे ठिकाण आहे हॉटेल कला समोर, कला साई समोर, लक्ष्मीनगर या ठिकाणी, त्या ठिकाणी यावं आणि 5 साई भक्त जे आहेत पायी चालणारे त्यांना निमंत्रण देऊन आपल्या घरी या ठिकाणी त्यांना भोजनासाठी निमंत्रित करावं, असे मी देखील सर्व शिर्डी ग्रामस्थांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि या रामनवमीमध्ये जो साईबाबांनी रामनवमीचा उत्सव सुरू केला याला मोठी परंपरा आहे. त्या रामनवमीमध्ये आपण सर्व शिर्डीतील ग्रामस्थ, वेगवेगळ्या सर्व सामाजिक संघटना आणि त्याचप्रमाणे आमची पालखी स्वागत कमिटी जी आहे ती तन मन धनाने या ठिकाणी काम करणार आहे आणि पालखींचं सर्व स्वागत करून साई भक्तांचं यथोचित सन्मान करणार आहोत.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.